जमलेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बरोबर दिवाळीच्या जरा मध्यात आज तसं काही नव्हतं, त्याच्यामुळे आज हा मेळावा इथे घेण्यात आला. हा जरा तातडीचा मेळावा हा तुम्हाला सर्वांना बोलून घेण्याचा कारण, अरे आवाज मागचा बंद होईल का रे? माझा मलाच ऐकू येतोय, मागचा काय स्पीकर वगैरे बंद करता येईल का? हा, मागचा करते कोण कोण आहे तिकडे? केला? तुम्हाला येतं ना ऐकू? या वेळेची जरा जेव्हा लागेल तेव्हा आणि जेव्हा आपण ठरवू तेव्हा निवडणूक लागेल. ज्या प्रकारचा सगळा गोंधळ सुरू आहे मतदार याद्यांमध्ये, हा आत्ताचा नाहीये, हा गेल्या काही वर्षांचा आहे. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सोळा सतराला मी याच्याच विरोधात आवाज उठवला होता, या वोटिंग मशीन आणि मतदार याद्या. त्यावेळेला आपल्या एम आय जी क्लबमध्ये तिकडे पत्रकार परिषद पण झाली होती, सगळ्या पक्षाचे सगळे लोक पण तिकडे आले होते. पण त्यातल्या अनेकांना मी काय बोलतोय याचं गांभीर्यच नाही समजलं. आणि मग ज्या वेळेला प्रत्येकाच्या दरवाजावरती टकटक व्हायला लागली त्यावेळेला कळून चुकलं की काय प्रकार.